नाशिकला पुन्हा खुनाची घटना, कुठे चालला आपला नाशिक? नाशिक शहरात खुनाचं सत्र सुरूच. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेले कामटवाडा परिसरात सोमवारी अठ्ठावीस एप्रिलला दुपारच्या सुमारे सतरा वर्षीय युवकाच्या डोक्यात दगड टाकून युवकाचा खून करण्यात आलाय. भर दिवसा कामटवाडा परिसरात तरुणाचा खून झाल्यानं नाशिक शहर पुन्हा एकदा हादरले. मागील अनेक दिवसांपासून नाशिक शहरात खून, दरोडे, चोऱ्या असे मोठे गुन्हे होत असताना शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त चंद शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी दाखल झाले असून मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथकं रवाना करण्यात आली आहेत. हा खून नेमका कोणत्या कारणाने झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसून पोलिसांचा तपास सुरू आहे.